आता कुठेतरी जाऊन वाटतंय बरं का थोडं थंडीसारखं, म्हणजे पुन्हा थंडी गायब झाली होती, पण आता धुकं पडायला लागलंय. Wow, nice, good. So good morning guys. आज एकदम मॉर्निंगपासूनच मी दिवस स्टार्ट करतोय. चला जिमला जाऊया पटकन, बरंच काम आहे आज पण आणि फ्रायडे पण आहे. तर मला गॅरंटी आहे की आज काही व्हायला नको. <laughs> व्हायला नको म्हणजे I mean काही राहायला नको, व्हायला नको म्हणजे काहीही बोललो, सगळे सगळे काही बडबड करायला लागलो. बापरे, एकदम मोगली दिसतोय ना मी तर. एक जण म्हणतं मोगली सारखा दिसतो म्हणे. <laughs> मोगली, ह्या वाईट मोगली. फ्रेश वगैरे झालोय, ब्रश वगैरे करूया आणि सरळ निघूया जिमसाठी. जिम एक जिम काल गेली बरं का राव. मी बोललो होतो काल की मी जिमला जाणार, नाही जाऊ शकलो. रात्री पुन्हा तेच 2, 2:30, 3च होतात. जिमला जाऊया मग बोलूया. आज फक्त cardio करणार बरं का, वेट लिफ्टिंग नाही करणार. Cardio च केलेलं बेटर राहील, कारण वेट लिफ्टिंग करणार तर बराच वेळ जातो मला, त्याच्यावर वेट लिफ्टिंग बराच वेळ लागतो. तर cardio करूया 1-1.5 तास आणि पुन्हा जायचं ऑफिसला. आज बरीच शुक्रवारी आणि सोमवारी बरीच कामं असतात, मधल्या दिवस खाली असतात माझे, असंच म्हणावं लागेल. एकदम सात्विक जेवण, डाळ आणि राईस. हा इंद्रायणी आहे ना, इंद्रायणीमध्ये मस्तपैकी तूप आणि हे वरण, बस Dal-Bhat फेवरेट. वा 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 वा, यांच्यासारखं सुख नाही कुठे. नाही, फारच खराब झालं बरं का हे प्लांट. काय माहिती याच्यावर काय रोग आला. तर मी याला खूप स्प्रे वगैरे खूप केला मी याच्यावर, नाही रिकवर होत आहे. कुणाला माहित असेल तर सांगा बरं का हे नेमकं काय आहे. हे ब्लॅक ब्लॅक डॉट्स आले, व्हाईट कलर, फंगाय वाटतंय मला कसं, पण एवढं मेडिसिन देऊन सुद्धा हे रिकवर नाही करत आहे. सेम याला पण होतंय ते, पण हे एवढं नाही आहे एवढं त्याला इफेक्ट झालाय.
अडमेंडियम, ॲडमेंडियमच आहे ना हे. हे छान फुलं येतं याला. मला वाटलं नव्हतं हे ॲक्च्युली समर प्लांट आहे आणि याला विंटरमध्ये सुद्धा खूप सारे फुलं येत आहेत. Good year, good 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 to see you. जेवढे पण प्लांट आपण रिपोर्टिंग केले होते ना लास्ट रविवारी, ते सर्वचे सर्व म्हणजे हे झाले, रिकवर झाले, सर्व रिकवर झाले एकदम छानपैकी. तर याच्यावर तर ते चला ठीक आहे, ह्याच्यावर मिली बग्स येतात, पण हे नाही, थोडं त्याला सेट व्हायला वेळ जाईल तो करणं. आपण कटिंग्स घेतल्या होत्या ना, हे पण एकदम फ्रेश आहे. ठीक आहे, बघूया अजून अजून त्याला अजून सेटल व्हायला वेळ द्यावा लागेल याला. तेजी गेली आहे तिथं मेडिकलवर, तिथं काही ते स्किन रिलेटेड मेडिसिन्स घ्यायच्या होत्या. ऑब्व्हियसली स्किन केअर लेडीजचं पहिलं पहिलं प्रायोरिटी आणि ही दुसरी प्रायोरिटी, कुछ भी हो जाए चाट वाला खाना है, चाट सेंटर, पाणीपुरी. तर दोन काम करायचे आहेत. एकतर बघा तुम्ही बघू शकता 15 किलोमीटरची रेंज राहिलेली आहे, तर गाडीत पेट्रोल पण घ्यायचं आहे आणि एका याच्यात दोन कामं झालीत आता, नाही का. रात्रीचे वाजतायत 8:45, 8:45 झाले रात्रीचे. 10-15 किलोमीटरची रेंज आहे, तशी जाईल म्हणा आणखीन 30-35 किलोमीटर आणखीन जाईल, पण आपण कशाला रिस्क घ्यायची नाही. ठीक आहे. 28,905ला 40 लिटर पेट्रोल घेतलंय आम्ही आता, तर बघूया किती दिवस जातं. 2.5 किलोमीटरची ट्रिप करून आलो आम्ही असंच. कसं धुतलेलं नाही आम्ही आज, असेच ठेवले. हां, कारमध्ये गेलो तर हे घालून गेलो आम्ही, गरम व्हावं लागलं याच्यात, AC चालू करावा लागला at the end. Hi guys, good evening.
ह्या व्हिडिओला इथपर्यंतच ठेवूया, जास्त काही नाही आहे. आम्ही थोडं उद्या प्लॅन करतो एक, तो उद्या एक्झिक्यूट होणार आहे, तो उद्याच डायरेक्टली भेटू त्या प्लॅनसोबत. कामाचं होतं पण आता मी वैतागलो आहे, कंटाळलो, आता मी काही जास्त काम करणार नाही. आता तो लॅपटॉप बंद करतो, तर मंडेलाच बघायला जे करायचं. बिग बॉस चालू आहे ऑलवेज, आणि तिथे काय फाईट चालू आहे, दोघं मायले की खुदखुदून असतात. 10:30 झालेत आणि भेटूया मग उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि बघत राहा, मस्त राहा आणि लाईक करत राहा, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. Till then take care.